नमस्कार, Kokanee Hoomanमध्ये आपलं स्वागत आहे. आपण घरी कसा केक बनवतात ते बघूया. एक वाटी आमरस घेतलेला आहे, 2 वाट्या रवा घेतलेला आहे, सोडा आणि बेकिंग सोडा, गूळ अर्धे वाटी, मनुका, विलायची 5-6, ड्रायफ्रूट आवडीनुसार, 2 मोठे चम्मच तेल, सिट्टी आणि वायसर काढून घ्यायचा झाकणाचा. कुकर रिकामी आहे, त्याच्यात मी भांडी ठेवायचा रिंग ठेवत आहे. तुम्ही प्लेट पण ठेवू शकता आणि झाकण लावून घेत आहे. हे 10 मिनटं गरम करून घ्यायचं. रवा आपण मिक्सरच्या भांड्यात घालत आहे. हे असं बारीक वाटून घेतलेलं आहे. कोमट पाणी घालून गूळ वितळून घेऊया. आता आपण साहित्य मिक्स करून घेऊया. गुळाचं पाणी घालूया. हे मिश्रण आपण 15 मिनटं बाजूला ठेवूया. केक घालण्यासाठी मी कुकरचा डबा घेतलेला आहे. तेल घालून घेणार आहे, चिकटू नये म्हणून. बटर पेपर घालत आहे. अर्धी वाटी दूध घालूया. तेल घालत आहे. मनुका थोडे घालूया, ड्रायफ्रूट थोडे, सोडा पाव चम्मच, बेकिंग सोडा आणि विलायची पावडर. मिश्रण भांड्यामध्ये ओतून घेऊया. झाकण लावून अर्धा तास ठेवूया.